थोड़ा सा वहाँ पर कंफ्यूज है तो मुझे उसमें स्पष्ट क्लियर करना चाहिए कि मिट्टी, धूल जो भी सब वो ईदगाह के हमारे मैदान में जाए. आज भी नमाज के लिए हमको इतनी तकलीफ होती है, वहाँ पर बड़े बड़े पत्थर है. हमने इससे पहले बोले.
काय निर्णय झाले, काय चर्चा झाली?
माझ्या नांदेड दक्षिण मतदारसंघातील नागरिकाच्या अडीअडचणी काय काय आहेत आणि त्याला काय उपाय करता येईल याकरता मी नांदेड महानगर नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, काही ग्रामपंचायतीचे सरपंच यांना बोलून या ठिकाणी नांदेड दक्षिण मतदारसंघाचा आढावा बैठक घेतला. खरं तर बघितलं असताना आता नांदेड शहरात मोठ्या प्रमाणात ड्रेनेज लाईनचं काम झालेलं आहे. कौठा भाग असो, सिडको भाग असो, पण त्या ठिकाणी नाही का ड्रेनेज झाल्यानंतर 10 फूट ड्रेनेज पाईपलाईन वर माती नुसता गाळ चिखल झालेला आहे आणि सगळ्या लोकांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. शाळेतून लेकराबाळाला जाता येत नाही. त्याच्याकरता अगोदर उपाययोजना करणे, राहिलेले नांदेड शहरामधील खड्डे, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. काही गुत्तेदारांनी सरकारनं निधी न दिल्यामुळे अर्ध्यातून काम सोडून गेले आहेत आणि ते खड्ड्याची सुद्धा नाही लोकांना तकलीफ होत आहे. ते सुद्धा खड्डे भरून घेणं महत्त्वाचं आहे महानगरपालिकेकडून. काही देगलूर नाक्याकडे हॉस्पिटलचा सोनोग्राफी, आपलं मशिनरी लाईट नसल्यामुळं तिथं मोठी अडचण होत आहे. ते सुद्धा अडचण सोडण्यात यावं व नांदेड शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे, त्याकरता त्यांनी नांदेड शहरात सर्व दक्षिण मतदारसंघात लाईटं बसवण्यात यावं आणि जे बी अडीअडचण येतात ते ताबडतोब सोडण्याकरता सगळ्या विभागाची मिटिंग घेतली आहे आणि त्या विभागानं सगळ्यांनी त्यांना आपली जिम्मेदारी करून लवकरात लवकर नांदेडच्या नागरिकाच्या अडचणी दूर करण्याचं त्यांनी सांगितलं आहे.
रस्त्याच्या बाबत काय झालं नेमकी चर्चा?
रस्त्याच्या बाबत नांदेडमध्ये सगळे आपला बसस्टँड ते आंबेडकर पुतळा, आंबेडकर पुतळा ते शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळा ते मॅपको, तिथून वजिराबाद, वजिराबाद ते महावीर चौक, महावीर चौक ते मोंढा, ITI point, ITI हां आपलं Bafna T point, Bafna T point ते मोंढा, मोंढा ते पूल, त्याच्यानंतर गिट्टी क्रेशर रस्ता तिकडला बाफनाकडला बाबा पेट्रोलच्या बाजूला ते रस्ता, ते आपलं चौफाळा, चौफाळा ते नावघाट असे रस्ते मंजूर झालेले आहेत. पण ते मध्ये काही निधी नसल्यानं ते गुत्तेदार पळून गेले आहेत. तरी संबंधित BNCला सांगितलं, त्याच्यावर आपल्याला रिपेरिंगचं काम करता येत नाही, तरी त्या संबंधित गुत्तेदाराला बोलून त्याचे खड्डे जास्तीत जास्त लवकर बुजवण्यास सांगितले आहे आणि तसं त्या विभागाकडून त्यांनी संमती दिलेली आहे.
ईदगाह रहने की वजह से नीचे नदी घाट पे एक बहुत पहले 2015-16 में एक घटना घटी थी. गवर्नमेंट में हमने वहाँ पर सुशोभीकरण करे थे. आज भी वहाँ पर एक पुलिस चौकी रखी है. तो लोग हमको पूछ रहे थे भाई वहाँ पर नीचे और वापस से वही काम चालू हुआ, सुशोभीकरण करने की बात हुई, मगर आज जो नीचे ड्रेनेज डिसाइड करे थे, हमारे इंटर्न साहब थे, जिलाधिकारी साहब, उनके साथ बैठ के हमारी मीटिंग भी करे थे. राजमाता जिजाऊ.
मंदिर बन रही बोली क्लियर लोग हमको आके पूछ रहे हैं.